उन्हाळा सुरू झाला की मार्केटमध्ये कैऱ्या यायला लागतात आणि मार्केटमध्ये कैऱ्या आल्या की आपण कैऱ्यांचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. त्यातलाच एक प्रकार आज आपण बनवणार आहोत, आंबट गोड चवीचा तक्कू. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. उन्हाळ्यामध्ये भाज्यांना टेस्ट पण लागत नाही आणि तोंडाला चव पण नसते, तर त्यावर तक्कू हा एक खूप छान असा पर्याय आहे. तक्कू बनवायला अतिशय सोपा, बनवायला फक्त पाच मिनिट लागतात आणि खायला तर अगदी टेस्टी, आंबट गोड टेस्ट असते याची. आपण सुद्धा नक्की ट्राय करा आणि उन्हाळा एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करू. तक्कू बनवण्यासाठी मी घेतली आहे ही एक तोतापुरी कैरी, कारण ही कैरी आंबट नसते. कैरी मी स्वच्छ धुवून पुसून घेतली. आता याचा हा वरचा भाग आपण चाकूनी कट करूया आणि कैरीची साल काढून घ्यायची. आणि शक्यतोवर पिकलेली कैरी वगैरे घेऊ नका, थोडीशी कडक अशीच कैरी घ्या. कैरीची वरची साल काढून घेतली मी. आता याला किसून घ्यायचंय. आता मी ही मोठी किसणी घेतली आहे, तुम्हाला जर बारीक किस करायचा असेल तर तुम्ही छोटी घ्या, पण तक्कूमध्ये शक्यतोवर जाडसर किस हा जास्त छान लागतो. याला आता आपण किसून घेऊया. हा असा छान मोठा किस पडतो, त्याच्यामुळे जाड जाड जर आपण किसणी घेतली तर छान. हा असा थोडा जाडसर किस मी करून घेतला. आता आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे गूळ. तुम्ही ह्याला कुठल्याही वाटीने मोजून घ्या. मी या बाउलने हा किस मोजून घेते की हा किस किती भरतो. आणि हा किस भरला आहे दोन वाट्या. याला काही मी असं खूप दाबून वगैरे भरलेलं नाहीये, अगदी हलक्या हाताने. दोन वाट्या किस आहे म्हणून आपण घ्यायचा आहे अर्धी वाटी गूळ. तसं तुम्ही गोडचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जास्त गोड हवं असेल तर आणखी गूळ जास्त घ्या. याच्यामध्ये मी गुळासोबत थोडी साखरसुद्धा घालणार आहे. एका बाउलमध्ये आपण हा किस टाकून घ्यायचा आणि गूळ पण एक टेबलस्पून साखर घालायची, कारण साखरेमुळे काय होतं, टेस्ट छान बॅलन्स तर होतेच होते, पण तक्कूला छान चकाकीसुद्धा येते. अर्धा टीस्पून मीठ, रोजचं आपलं रेग्युलर नमक हे मीठ रेग्युलर. याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि याला आता थोडंसं आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून, कारण काय होईल, पाच दहा मिनिटांमध्ये याला छान पाणी सुटेल गुळाचं आणि साखरेचं. याला आता आपण थोड्या वेळ झाकून ठेवूया. दहा ते पंधरा मिनिट याला झाकून ठेवून द्यायचं. आणि गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही घ्या. तक्कूवर टाकण्यासाठी आता तडका तयार करून घ्यायचा. कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घाला.
तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यात टाकते मी अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण गॅस बंद करायचा, कारण तेल खूप तापलेलं असतं. त्यात टाकते मी अर्धा टीस्पून जिरे. गॅस मी बंद केला. हे थोडेसे मेथीचे दाणे. आता हे गरम तेलामध्ये होऊन जातं छान. आता हा तडका किंवा फोडणी आपण थोडीशी थंड होऊ देऊया. तडका थंड झाल्यानंतर त्यात टाकते मी हा थोडासा हिंग. हिंग मात्र टाकायचा, कारण हिंगाचा स्वाद खूप छान येतो. एक मोठा चम्मच काश्मीरी लाल तिखट किंवा मग बेडगी मिरचीचं तिखट. बेडगी मिरचीपासूनच काश्मीरी लाल तिखट बनवतात. हे फक्त कलरसाठी असतं, हे काही तिखट वगैरे असं काही नसतं. अगदी थोडीशी हळद घालते मी. ऑलरेडी गुळाचा कलर पिवळा आहे, त्याच्यामुळे मी हळद कमी घातली. आणि एक लक्षात ठेवा, हा तडका मात्र थंड झाल्यानंतरच यात हे सर्व वस्तू आपण मिक्स करायच्या, नाहीतर काय होतं, तिखट जळतं मग. हा कैरीचा किस जो आपण झाकून ठेवला होता तो आता काढून टाकू. छान गूळ पण याच्यामध्ये मिक्स झाला. हे घेतलं आहे मी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. आणि कांदा बिलकुल ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तक चक तक्कू स्टोअर करून ठेवायचा असेल तर तुम्ही कांदा घालू नका, पण मी हा लगेच खाण्यासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मग मी यात कांदा घालते. तक्कूमध्ये कांदा घालतात, पण जर स्टोअर करायचा असेल तक्कू तर कांदा नाही घालत. हा जो तडका आपण तयार केला होता तो आता आपण याच्यावर टाकायचा. मिक्स करून घेऊया. कलर बघू शकाल किती मस्त आला. आंबट गोड खूप छान अशी टेस्ट असते तक्कूची. यात टाकते मी आता अगदी थोडीशी कोथिंबीर. आणि कोथिंबीर सुद्धा ऑप्शनल आहे, कारण मी आता सांगितल्याप्रमाणे हे मी लगेच खायसाठी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मी याच्यात कोथिंबीर टाकत आहे. आणि असा कांदा कोथिंबीर घालून जर तुम्ही तक्कू बनवलेला असेल तर तो तुम्ही पाच सहा दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता, पण हा लॉंग लाईफ असा नसतो. या दोन वस्तू स्किप करा, मग तक्कू मात्र वर्षभर सुद्धा टिकतो. तयार झाला चटपटीत आंबट गोड चवीचा तक्कू. तर आपण सुद्धा नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.